मंत्री भरत गोगावलेंच्या वादग्रस्त व्हिडिओवरून आता ठाकरे सेनेनं शिंदे सेनेला टार्गेट केलंय. शिंदे सेनेचे नेते देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपदावरून घालवण्यासाठी अघोरी पूजा करत असल्याचा खळबळजनक आरोप ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी केला. ते जसे मंत्र्यांचे पीए तपासून घेतायत तसे त्यांनी मंत्री सुद्धा तपासून घेतले पाहिजे असा टोला राऊत यांनी लगावला.
आणि ही अघोरी विद्या जी सुरू आहे याच्याविषयी जास्त माहिती द्यायची तर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी अघोरी विद्येचे प्रकार एसंशी गटाचे लोक ठिकठिकाणी करतायत.
ठाकरे सेनेचे पुण्यातले नेते वसंत मोरेंनी गोगावलेंचा एक व्हिडिओ व्हायरल केला होता. मात्र तो पूजेचा व्हिडिओ असल्याचा दावा गोगावलेंनी केला होता. मात्र यावेळेस मित्रपक्ष राष्ट्रवादीनंच शिंदे सेनेला अडचणीत आणलंय.